असताना शिकत असताना आम्हाला प्राध्यापक सांगायचे की हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, पण आम्हाला प्रश्न पडला. त्यांनी आपल्या कार्याची संपूर्ण दिशा बदलत स्वतःच एक प्रकाशन सुरू केलं, स्वतःची प्रकाशन व्यवसाय त्यांनी सुरू केला की ज्याच्या माध्यमातून त्यांना जो पडलेला प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर किंवा
मजबूत ठेवायचंय म्हणून हे कार्यक्रम नसतात. एक सायको सायको सगळं लिहून काढावं आणि ते पुस्तक निघालं आणि ते पुस्तक माझ्या वाचनात आलं. ते मी वाचलेलं पहिलं पुस्तक होतं. मला असं लक्षात आलं की या मी तेव्हा जे ते जेव्हा.
तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आमच्या प्रशालेतल्या अशा बऱ्याच विद्यार्थिनी आहेत की ज्या विद्यार्थिनी खूप चांगल्या पद्धतीचं पुस्तक वाचन करतायत आणि आता त्याच्यावरती आपलं समीक्षण पण लिहायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि या, या
महाराष्ट्रभर आजच्या महाराष्ट्रभर गाजलेल्या ग्रामीण साहित्यिक म्हणून एक नावारूपाला येण्याचा प्रवास आज अ, तर असं ऐकलंय आम्ही की तुम्ही बालपण कसं गेलं आणि शिक्षण कोठे व कसं झालं?
हा, तर विद्यार्थी मित्र हो, त्या दरम्यान राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर या महाविद्यालयात प्राध्यापक होतो. सायन्सचा प्राध्यापक, विज्ञानाचा प्राध्यापक होतो. आणि तिथे छानपैकी जंगी उड्या मारल्या मस्तपैकी. म्हणजे अकरावी बारावीला शिकवणारा शिक्षक सुद्धा काही वेगळ्या पद्धतीची मांडणी करतो की, म्हणून मी तुम्हाला म्हणालो आपली संस्था शाहू संस्था एकच आहे. म्हणून मी असं म्हणालो की मी तुमच्यापैकीच एक आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इथे आलो खूपच प्रसन्न वाटलं, खूपच आनंद वाटला. काय हिरवी झाडे, मोठाली झाडं आणि पुन्हा दोन पायाची झाडं इकडं तिकडं पळताना, मोठाली झाडं पाहिली काही चष्म्यावाली, आणि सगळं पाहिलं. बोर्ड पाहिले, बोर्ड माझ्यासोबत बोलत होती तुमच्या भिंतीवरची, आणि ते पाहत असताना मला खूपच आनंद झाला. कारण माझ्या तुमच्या बालवयामध्ये मी जेव्हा तुमच्या एवढा असेल तेव्हा
ते सिंगापूर या प्रसंगाबद्दल तुम्ही काही माहिती सांगाल का?
ऊसतोडणी मजूर ते सिंगापूर या प्रस प्रवासाबद्दल काही माहिती सांगाल का?
हे सांगायचं असेल तर किमान मला दीड दोन तास तरी लागतील. पण आदरणीय मुख्याध्यापकांनी सांगितलं मला की वेळेच्या आत संपला पाहिजे कार्यक्रम. खरं आहे ते. भा भुसकट फुग भाराभर सांगण्यापेक्षा मोजके असली दाणे बाहेर टाकायचे, हिरे टाकायचे, त्याच्यासोबत कोळसे नाही टाकायचे. ऊस तोडायला कसा गेलो सांगतो. बहात्तरचा दुष्काळ पडलेला होता आणि शाळा बंद झालेल्या होत्या. मी लहानच असेल, लहान म्हणजे या लेकरापेक्षा थोडासा टणक, पण ते बीज पडलेलं होतं आणि हे बीज हळूहळू हळूहळू ते मोठं होत होतं आतले आत. आणि मग साधारणपणे मी फर्स्ट इयरला आलो बेलापूरला गेलेला भास्कर बडे विमानामध्ये बसला आणि भुर्र सिंगापूरमध्ये उभा राहिला आणि तिथल्या लोकांसमोर भाषण केलं. अशी ही कथा थोडक्यात, लांबी थोडक्यात सांगितली. ऊस तोड ते सिंगापूर असा हा माझा प्रवास झाला. पुढचा प्रश्न.
तर आम्ही असं ऐकलंय की आपल्याला गावात गावात येण्यासाठी बंदी केली होती, तर या मागचं नेमकं कारण काय?
आता हा प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा म्हणजे वरून आलेले आणि म्हणून नव्या लोकांना जवळ येऊ देत नसत. मग आम्ही तरीही तरीही म्हणतोय मी गोतावळा
तुमची आवडती तुमची आवडती कथा याबद्दल काही सांगा.
खिलाऱ्या नावाची कथा. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो की कथा कशी. तर ही कथा लिहिली, लोकांसमोर गेली जाते आणि ती मांडली होते त्या. तुझं आवडतं लेकरू कोणतं? काय सांगत तिची माय? तुम्हीच सांगा, तुम्हाला सगळ्याला प्रश्न आहे. तुमची आई तुमची आई तुम्हाला लाभ, तुमचे जेवढे बहीण भाऊ आहेत, लाडकं विचारलं तर कोणाचं नाव सांगत? अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. आई सांगूच शकत नाही. ते लंगडं पांगळं आंधळं असू द्या, तिला ते प्रिय.
जेव्हा तुम्ही लिहायला सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा कविता लेखनाकडेच का वळलात?
जवळपास तुम्हाला सांगतो नव्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के म्हणतो, एक टक्का सोडून देऊ, नव्याण्णव टक्के मोठे लेखक आजपर्यंत जेवढे लेखक झाले सगळे कविता लिहितात, लिहित होते. सगळ्यांनी कविता लिहिल्या, नव्याण्णव टक्के ध्यानात ठेवा. का लिहित असावे तर लहानपणीपासून आपल्याला, आता आता हा काळ सोडून द्या, आमचा जो काळ होता आमचा शेवटचा ही कविता तुम्हाला सांगितलं वीस ते वीस वर्ष झाली. त्या डोकं घालून मूक आवाजात रडण्याचे दिवस संपले, बाई ग धीट हो, बाई ग धीट हो. एक एक ओळ चांगली लक्षात घ्या. घरासाठी उमटे उंबऱ्या बाहेर पाय टाक.